तीन भुवन में सार वीतराग विज्ञानता, शिवस्वरूप शिवकार नमहु त्रियोग समारिके. जय बोलो कुंद कुंदाचार्य भगवान की जय. तीन भुवनामध्ये सारभूत आपलं आत्मतत्व आहे असं ज्यांना भासलं, त्यांनी दीक्षेच्या प्रती प्रवृत्त झाले, असे ते कुंदकुंद बालक. तर त्यांचं आपण वैराग्य बघत होतो. तर ते मातेला समजवत आहेत की कसं धर्म करायला पाहिजे किंवा काय म्हणायचं, धर्माचं काय महात्म्य आहे. आणि माता समजवते की एवढ्या लहान वयामध्ये संयम घेणं योग्य नाही. तर त्यासाठी आता पुढं वेगळ्या अपेक्षेने माता त्याला च्युत करण्याचा प्रयत्न करते. पुण्योदय एवं ज्ञान की सामर्थ्य का दुरुपयोग करने वाले कभी मोक्ष मार्गी नहीं हो सकते. जगत को रिझाने वाला कभी सुखी नहीं होता है. का सांगतायत? का सांगितलं मातेने असं? म्हणजे म्हणतीये की तुला पुण्याचं उदय उदय आल्यावर तू कधी कुठेही भ्रष्ट होशील, तुझे परिणाम स्थिर राहणार नाही, तू त्या पुण्याचा दुरुपयोग करशील. म्हणजे काय काय त्याचं फळ मिळेल तुला किंवा तुझे परिणाम अस्थिर होतील सांगता येत नाही. आणि मग त्या पुण्याच्या उदयामध्ये म्हणजे तुझी प्रसिद्धी झाली, तुला लोकांची काय वाहवा मिळाली म्हणा, कुठल्याही रीतीने तू त्यांच्यामध्ये अडकलास, त्यांच्या केलेल्या कौतुकाला प्रशंसेला बळी पडलास, तर तू सुखी राहू शकणार नाही, हे सांगायला. जगत को रिझाने वाला कभी सुखी नहीं होता है. मग तुला अजून काय कळतंय त्याच्यातलं, कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, म्हणून अजून तू घरात राहा असं माता सांगतीये. मग त्यावेळेस कुंद कुंद बालक म्हणतायत, माँ माँ मैं प्रतिज्ञा करता हूँ कि पुण्योदय एवं प्रभुता का दुरुपयोग कभी नहीं करूँगा. मैं मात्र आराधना वृद्धि के लिए जा रहा हूँ. रिद्धि सिद्धि ख्याति लाभ तो छोड़ माँ, मैं केवल ज्ञान प्राप्त करने के लिए भी लक्ष्य नहीं करूँगा. वह तो आराधना का सहज फल है. का हे पण हेच उत्तर होतं का मागं कुठं? का हे झालं होतं, वाचलं होतं? बरं, सोडू वाटत नाहीत कुंद कुंद आपल्याला. म्हणजे त्यांनी सांगितलं की म्हणजे मी काय त्या पुण्यासाठी, त्या पुण्याच्या फळासाठी म्हणून साधना करत नाही आहे. मला माझ्या आत्म्यामध्ये राहायचं आहे. इवन मला केवल ज्ञान प्राप्त करण्याची सुद्धा इच्छा नाही आहे. कुठल्या वृद्धी प्रसिद्धी प्राप्त हो, माझं काहीतरी लाभ हो, मला ख्याती हो, ह्याचं सुद्धा मला लक्ष नाही आहे. मी करणार नाही हे लक्ष.
ते तर सहज मिळणारं फळ आहे, त्याचा मला उद्देश नाही माझ्या जीवनामध्ये. पण म्हणजे एवढं ती माता त्याला विरोध करतीये, पण जोर नाही त्यांचा, विरोधी जोर कुंदकुंद बालकाचा, किती तू माय माग कटकट करते असं नाही.
हम्म.
काय म्हणतायत ते, प्रत्येक प्रश्नाला बरोबर उत्तर देत आहेत. की म्हणजे म्हटलं असतं ना कोणतरी, जा म्हण की आता बास की, किती वेळा विरोध किती करतीयस, असं नाही. तर ती माता पण तेवढी समंजस आणि तो बालक पण तेवढा मॅच्युअर्ड आहे.
हम्म.
म्हणून सांगतायत की सहज अशी केवळ ज्ञानाची प्राप्ती त्याला पण होणार. मग मी आज काय ऐकलं की म्हटले ती माता त्याला समजवत होती ना, लहानपणापासून धर्माचे संस्कार घालत होती.
हम्म.
तर ते बालक अजून किती 8-10 वर्षाचे ना, तर त्यांची बुद्धी इतकी तीक्ष्ण होती म्हणले की ती माता जे शिकवेल ना सगळं शिकून झालं त्यांचं.
हम्म. हम्म.
आता मातेकडंच काय राहिलं नाही शिकवायला. तर बालक म्हणले की आता मी तुझ्याकडं नाही शिकणार, तू काय मला नवीन सांगत नाहीस. <laughs> तर त्याच्यासाठी माता सांगितलं पहाटे 4ला उठून स्वतः अभ्यास करत होती म्हणे. <laughs> म्हणजे मातेला चॅलेंज <laughs> बालकाचं, म्हणजे एवढी त्याची पात्रता होती त्या बालकाची.
पात्र.
मग तसं आपल्याला पण, आपण पण लावायचं असतंय कामाला मातेला, <laughs> मला शिकव म्हणून. म्हणजे आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये भर पडायची तर स्वाध्याय आवश्यक आहे. मग त्याची एवढी रुची होती त्या स्वाध्यायाच्या प्रती, जाणून घेण्याच्या प्रती, त्यामुळे त्या मातेला जास्त कष्ट घ्यावे लागले, पण तरीसुद्धा तिला त्याच्यामध्ये आनंद होता आणि त्याला पण, त्या बालकाला सुद्धा सांगितलं आनंद होता.
हम्म.
आणि त्यांनी ती प्रतिज्ञा केली की मी कधीसुद्धा पुण्याच्या उदयामध्ये त्याचा दुरुपयोग करणार नाही.
हम्म. पुण्याच्या उद्या. हम्म.
माता सांगतीये, अध्यात्म समझना बडा कठीण है, बडा सूक्ष्म है, म्हणून तू ते काय समजून घेऊ शकणार नाहीस, तुला अवघड जाईल असं वगैरे मातेचं समजवणं आहे. म्हणून हे बेटा हट तजो, मत जाओ वनवास, ओ बेटा हट तजो.
हम्म.
मग बालक म्हणतायत की नाही मा, काय प्रश्न होतं माझं, अध्यात्म म्हणजे काय सोपं नसतं.
अध्यात्म
अध्यात्म म्हणजे
म्हणजे स्वभावाबद्दलच.
अधि आत्म, आत्म्याच्या आधाराने जे आहे ते कथन, ते परिणमन, त्याला म्हणायचं अध्यात्म.
हां. हम्म. हम्म. अध्यात्म.
तर असं ते अध्यात्म काय सहजासहजी कोणाला उपलब्ध होत नाही, कोणाच्या बसची बात नाही आहे ती, सूक्ष्म असतं ते, असं तिला म्हणायचं आहे.
हम्म. हम्म.
तर बालक म्हणतायत नहीं माँ, आत्मखोजी को सब कुछ सहज सुलभ है.
हम्म.
देख माँ, संपूर्ण अध्यात्म 3 पंक्तियों में कहा जा सकता है.
हम्म.
काय मा
3 ओळीत सांगता येते म्हणजे.
न्याय सांगायला लागलेत.
हम्म. हम्म.
हां.
पहिलं सांगितलं, द्रव्य के आश्रय करने वाली पर्याय एवं अनाश्रय करने वाली पर्याय की दशा. हे पण वाचल्यासारखं वाटतंय मला.
झालं झालं. वाचलं.
हां.
आता वाचायला लागलं असं.
नहीं समझ में आए तो गुण को समझो, गुण समझने हेतु पर्याय को समझो, परंतु अभिधेय तो ध्रुव का आश्रय, ध्रुव हूँ ऐसा अनुभव कराना ही है.
हम्म. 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 हम्म.
काय म्हणायचंय? द्रव्याच्या आश्रयाने प्रगट झालेली पर्याय आणि अनाश्रय करणारी पर्याय म्हणजे शुद्धोपयोग आणि शुभाशुभोपयोग ह्यांचं जर भेद समजला नाही तर गुण समजणार नाहीत.
शुभ हम्म. हम्म.
गुण समजलं नाही तर पर्यायाला समजणार नाही आणि मग त्या पर्यायाचा विषय काय असायला पाहिजे हे समजणार नाही.
हम्म. समजणार नाही.
त्यामुळं अभिधेय तो ध्रुव का आश्रय ही है असं तुला अनुभव करायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे पर्यायाचा विषय नियमाने ध्रुव आत्मा असेल तरच तू आनंदी जगू शकशील किंवा अध्यात्म तुला तेव्हाच कळणार, असं तिला म्हणायचं होतं.
हम्म.
नाही, त्यांना म्हणायचं होतं.
कोण?
कुंदकुंद बालक म्हणतायत की जेव्हा मला तो ध्रुवाचा आश्रय मिळालाय तर मला अध्यात्म समजलं, म्हणजे मला त्यासाठी दुसरा पुरुषार्थ करायची गरज नाही.
हम्म. हम्म. नाही.
म्हणून ओ माता मोह तजो जाने दो वनवासो माता मोह तजो.
मोह हम्म.
पुढं परत माता काय सांगतीये, ज्ञान आणि वैराग्याची मैत्री कशी असते ह्याच्यासाठी दोघांचं डिस्कशन चाललंय.
वैराग्याची मैत्री. हम्म.
माता म्हणाली, ज्ञान वैराग्य की मैत्री होती है, अतः जैसे जैसे ज्ञान बढ़े वैसे वैसे चरित्र आएगा, अतः घर छोड़ने की जिद न करो.
हम्म. हम्म.
पहिल्यांदा काय कर, ज्ञान वाढव.
हम्म.
परवा कोण तर म्हणल्यासारखं, कोण म्हणलं हो? ज्ञानाशिवाय कसं घ्यायचं दीक्षा?
हम्म.
मग मी त्यांना विचारलं, दीक्षा अशी घेतलेले किती जण असे ज्ञानी आहेत की ज्यांनी दीक्षा घेतलेली दिसतीये तुम्हाला? म्हणजे ज्ञान घेऊन बसले ना तसेच, चारित्र्यात उतरेलच असं नाही आहे ते ज्ञान.
ज्ञान.
ज्या समयाला वैराग्य झालं ना त्या समयाला पुरुषार्थ करायचा, अन्यथा ते ज्ञान पण तुम्हाला बाहेर पाडू शकत नाही.
हम्म. हम्म.
म्हणून माता सांगतेय की तुझं ज्ञान वाढल्यावर नंतर येईल हळूहळू दीक्षा, तुला पण संयम येईल, आत्ताच तू घर सोडू नकोस.
हम्म. हम्म.
तर कुंदकुंद बालक म्हणतायत, हे विदुषी माँ, मुझे ज्ञान विराग की मैत्री का जन्म हो चुका है.
हम्म.
जहर समान भोग का ज्ञान होने एवं अमृत सम भगवान आत्मा का स्वाद चखने के बाद कोई कैसे भोगों में अनुरक्त हो सकता है? मला पाचही इंद्रियांचे विषय भोग भोगण्याची आता इच्छा नाही.
हम्म. नाही.
का? कारण ते विषा समान भासित होतात आणि जो आत्मा आहे तो अमृता समान आहे त्याचा स्वाद, आणि मग ज्याला अमृत मिळालं त्याला विष पिण्याची इच्छा होत नाही.
अमृत समान. हम्म. हम्म.
मैं जब अपनी ही निर्मल एवं अनिर्मल पर्यायों के कर्तृत्व भोक्तृत्व से विरक्त हूँ, म्हणजे जे शुभ अशुभ किंवा शुद्ध अशुद्ध पर्याय आहेत त्यांच्या कर्तृत्वा भोक्तृत्वापासून सुद्धा मी विरक्त आहे.
हम्म. माझे निर्मल हा शुद्ध. हम्म. विरक्त.
तो देह एवं संयोग का स्वामी भोक्ता कैसे हो सकता हूँ?
कैसे हो सकता?
तीन काल म्हणजे का असं सांगितलं सांग?
म्हणजे माझे जे म्हणजे शुद्ध पर्याय किंवा तीच माझी नाही तर शरीराने बाहेरचं तर कसं शक्य?
अशुद्ध पर्याय आहे. हां हां, म्हणजे हे अजून बाहेर बाहेर गेलं असं म्हणायचंय.
हम्म, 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 हम्म,
आम्ही ह्याला नाही म्हणणार. कुठलं शुद्ध अशुद्ध पर्यायच माझ्या नाही आहेत.
हम्म.
म्हणजे ह्याला म्हणायचं उपचरित असद्भूत उपचरित सद्भूत व्यवहार नाही. हेच जर माझ्यापासून भिन्न आहे. <laughs> ऐकलं का नाही न्यायाचे का नाही वर्णन?
नाही, थोडं थोडं वेळ लागतो.
हां, लिहायचं थोडंसं, त्याच्यातनं उदाहरणं काढायचे म्हणजे समजतंय अजून.
हा. हम्म,
आता देह म्हणजे घ्यायचं अनुपचरित असद्भूत व्यवहार नाही, म्हणजे अजून बाहेर गेला. आणि संयोग म्हणजे अजून बाहेर, म्हणजे खोट्यातला खोटा नाही म्हटला जातो तो.
हम्म,
उपचारित असेल.
हम्म.
उपचरित असद्भूत व्यवहार नाही, मग त्याचा पण मी स्वामी किंवा भोगता करता भोगता नाहीच.
नाही. हम्म.
होय.
कशासाठी सांगितलं? भोग कशात येणार मग?
हो. हम्म.
सगळे विषय भोग, पंचेंद्रियांचे विषय भोग खोट्यातला खोटा नाही म्हणायचं त्याला आपण, उपचरित असद्भूत व्यवहार नाही.
हम्म. खोटंच खोटं. हम्म, हम्म, हम्म,
मग त्याच्यातून मला सुख, त्यांनी मला आनंद कसा प्राप्त होणार आहे?
हम्म.
त्याचा मी स्वामी कसा होणार आहे? तीन काल की पर्यायों में समता अर्थात मात्र सहज ज्ञेय दिखने लगी तो उनसे महानता एवं दीनता कैसे रह सकती है? काय म्हणजे
सगळ्या.
सगळ्या पर्यायात मी समदृष्टी ठेवेन, सगळ्या अवस्थेमध्ये मी समता जर धारण करेन तर कोण मला महान आणि कोण लहान दिसेल, कोण दीनहीन दिसेल?
हम्म, हम्म, हम्म. कोण नाही. हम्म.
कुठलंही ज्ञेय पाहिल्यावर मला तिथं त्याची महानता किंवा दीनता जाणवणार नाही.
दिसत. हम्म,
कसं जाणवते?
ज्ञानानं बघणार ना.
समभावाने पाहिलं ना सगळ्याला, भलेही कोणी समोर राजा चक्रवर्ती
हम्म,
समभावानं बघणार म्हणजे स्वतःच्या ज्ञानाकडे पाहणार, त्यामुळे तिथे समभाव येणार तिथे.
आला,
हम्म.
हां, मग कोण तिथं चक्रवर्ती येऊ दे समोर, नाही तर कोणी दीनहीन दरिद्री पुरुष येऊ दे, तरी सुद्धा तिथं मला त्यांच्याविषयी भेद जाणवणार नाही.
भिकारी. भेद जाणवणार नाही.
म्हणजे मग ते भोगाचे भाव राहणार नाहीत असं सांगायचं त्याला.
हम्म,
म्हणजे उत्कृष्ट कोणी हातात आहार देईल तरी पण त्याच्याविषयी आनंद, आणि जर कोणी समजा नाही दिलं, साधी काय दिलं, डाळ भाकरी दिलं किंवा पिठलं रोटली दिलं असलं तरीसुद्धा मला त्याच्याविषयी त्या भोगाची आसक्ती नाही राहणार आहे, कारण मला सगळ्याकडं पाहताना समान ज्ञेय दृष्टी आली आहे.
हम्म, हम्म. हम्म,
आहा,
ज्ञानदृष्टी, ज्ञेयदृष्टी नाही. ज्ञानदृष्टी आल्यामुळं ते सगळं
त्यांना ज्ञेयरूप पाहण्याची दृष्टी आली असं म्हटलं त्यांनी.
हम्म,
हो,
ज्ञेयदृष्टी आली असं मला वाटलं हो.
सहज ज्ञेय दिखने लगे तो उनसे महानता एवं दीनता कैसे रह सकती है?
हम्म,
होय, ज्ञेय आहेत म्हणूनच लक्षात येणार.
हम्म.
हां, फक्त ज्ञेय आहे ते ज्ञानाचे विषय मात्र
नाही आहे.
त्याला ज्ञेय होते ज्ञानाचा जसं केला आपण विषय तर.
आहे. हम्म हम्म जर ज्ञानाला ज्ञान रूपाने पाहिलं तर ते ज्ञेय भिन्न म्हणून जाणीवेत येतील किंवा त्याचा स्वभाव फक्त ज्ञेय मात्र एवढं समजणार.
हां. जळत जाते. हो असतं, हो ना.
हम्म.
आहा माँ, मैं आत्मा मात्र हूँ, इसलिए अनादि अनंत महान हूँ. संयोग एवं शुद्ध अशुद्ध पर्यायों से अप्रभावी सुरक्षित हूँ.
हम्म. हम्म.
यह बात अनादि से अज्ञात थी. आज तो मैं मानो साक्षात मोक्ष में ही विचर रहा हूँ. आज मला कळालंय ना हे भेद काय आहे, तर मला काय म्हणायचं, महान उपलब्धी झाली आहे.
हम्म.
हो ना.
हम्म.
त्यामुळं मी मोक्षामध्येच जणू काय विहार करतोय.
विचार करते, हो.
जसं लोकांना वाटतंय झोपल्यावर स्वर्गातच गेलोय, <laughs> हां, एकदम मस्त झोप लागली तर स्वर्गात जाऊन आलो म्हणून सांगते.
हो ना.
तसं इथं त्यांना आता आत्म्याचा आनंद यायला लागला तर जणू मोक्ष स्वभावच मोक्ष आहे, कुठं जायचंय मोक्ष म्हणजे थोडी.
हम्म.
हो ना.
मग मोक्षामध्येच मी विचरण करतोय असा मला अनुभव येतोय.
हम्म.
और आप मुझे मोक्ष मार्ग में जाने की भी आज्ञा देने में सकुचा रही हो.
हम्म.
म्हणजे मला जाऊ दे असं त्यांना म्हणायचं आहे बालकाला. का? कारण मला भोगांच्या विषयी आसक्ती नाही, ते भोगण्याचे भाव नाही आहे, त्यामध्ये माझं सुख नाही आहे.
भोगाच्या विषयी आसक्ती नाही. हम्म.
जे काही भोगायला पाहिजे, ज्याच्यात आनंद आहे त्याची प्राप्ती मला झाली आहे.
हम्म.
त्यामुळं आता मला बाहेर परद्रव्याची अपेक्षा नाही.
दुसरं करायचे नाही.
नाही.
ओ माता हट मोहत जो जाने दो वनवासो माता मोहत जो.
हट मोह माता मोह.
आता पिताजी आले.
हम्म.
विषयों से द्वेष रूप उदासीनता ठीक नहीं है.
ठीक नाही.
म्हणजे काय?
म्हणजे द्वेष, विषयांशी द्वेष करू नको आणि उदासीन राहू नको असं.
ना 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 ना, तसं नाही म्हणायचं आहे.
हम्म.
म्हणजे जाऊ देत, मला मिळत नाही ना, नको तर नको मला, असं नाही.
अच्छा, हां, तसं तसं नाही.
द्वेष रूपाने त्याग नाही करायचंय तुला, त्याच्या रूपाने तुला उदासीन व्हायचं नाही या विषयांची.
हां. नाही. हां. हम्म. हम्म.
हां.
म्हणजे समजा एखाद्याला धन मिळणं अवघड आहे, मिळणारच नाही आहे, त्याच्यात खानदानमध्येच धन नाही आहे समजा, तर माझ्याकडे धन नाही आहे म्हणून मी वैराग्य घेतो, दीक्षा घेतो, तर विषयांशी द्वेषरूप उदासीनता ठीक नाही.
हम्म. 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 म्हणून द्वेष. हम्म. तसं आहे. हम्म. उदासीनता ठीक नाही.
मग तू पण काय करतोय आता, ते विषय भोग मला सुख देणार नाही आहेत असं द्वेष बुद्धी करतोयस आणि मग उदासीन होतोयस, तर ते योग्य नाही, असं पिताजी त्याला समजवतायत.
हम्म. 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 चुकीचं आहे. हम्म.
काय कळलं मा?
मग विषय भोग मिळत नाही म्हणून त्याचा द्वेष करू नको.
द्वेष. हम्म.
नाही,
हम्म.
हां, नाही नाही, द्वेष रूपाने उदासीन होऊ
द्वेष करू नको ना.
हां.
नकोस.
हो ना, म्हणून म्हणून काय होऊ नको, उदासीन होऊ नकोस.
हम्म. हम्म.
आपला स्वभाव जाणल्यामुळं.
म्हणजे
म्हणजे काय मिळत नाही म्हणून चल दीक्षाच घेऊ आपण.
ज्ञानपूर्वक वैराग्य पाहिजे तुला, हे
हां.
हां.
सांगायचं आहे. नाही मिळालं म्हणून किंवा त्यातून काय नाही आहे म्हणून तू त्यापासून द्वेष रूपाने उदासीन होऊ नकोस, तर ते योग्य नाही.
हम्म. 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 हम्म.
होय.
तर पिताजी सांगतायत मुलाला, ओ बेटा हटत जो मत जाओ वनवासो बेटा हटत जो.
हम्म. हटत. हम्म. वनवासो बेटा हटत.
कुंद कुंद. हाँ पिताश्री, स्वभाव के आश्रय से उत्पन्न होने वाले रत्नत्रय के साथ उत्पन्न विशुद्ध स्थिरता भाव ही सहज स्वाभाविक विरक्तता का सूचक होता है. काय, स्वभावाच्या आश्रयाने उत्पन्न झालेली ती परिणतीच विरक्त म्हणली जाते. नाहीतर परवस्तूकडं पाहून तुम्ही ही मला नको, मला ही भोगायची नाही, याला विरक्ती म्हणायचं नाही, याला द्वेष म्हणायचं, हे सांगतायत ते.
हो ना.
म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट नाही मिळाली म्हणून त्याचा त्याग करणं हे वैराग्य नाही, द्वेषच झाला तो एक प्रकारचा.
द्वेष हो ना. हो ना.
कारण ती परत मिळाल्यावर परत त्याच्याबद्दल हे वाढू शकतात.
परत भोगण्याचे भाव येणार, बरोबर आहे.
हां.
आणि विरक्तता म्हणजे मुळासकट पहिला काढून टाकलं
काढून टाकायचं.
हम्म.
हो ना.
ज्ञानातूनच, ते माझ्या भोगण्यायोग्य वस्तू नाही, हा विचार. आहा, जिसमें 14 कषाय नहीं हो. कुठले 14 कषाय?
तीच अनंत अनुबंधी नाही, चार चारी चौक 16 झाले.
14 कषाय कुठले मा?
14 कुठे?
काय?
14 कषाय, जिसमें 14 कषाय नहीं हो.
हम्म. नऊ कषाय, चार कषाय आणि नऊ कषाय.
हे 10, 9, 9, 9, 4, 13 झाले.
4 आणि 9 13 झाले. ते 14 नाही का?
मिथ्यात्व घेता का? मिथ्यात्व तर अनेक
बरोबर आहे की हे घ्यायचे 5 घ्यायचे,
हो ना, मिथ्यात्व.
हं.
म्हणजे अंतरंग परिग्रह जे घेतो ना आपण 14 प्रकारचा, तेच घ्यायचे.
हां हां, तेच घ्यायचे.
हां
मिथ्यात्व, क्रोधमान, माया, लोभ आणि हास्य आदी 9 9 कषाय.
हां हां, क्रोधमान माया लोभ नऊ कषाय.
हां.
हां.
मग ज्याच्यामध्ये हे 14 कषाय नाहीत, सगळ्याला एकात गर्भित केलं त्यांनी सांगताना असं, भलेही ते मिथ्यात्व दर्शन मोह का असे ना तरी सुद्धा.
हम्म. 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 दर्शन, हां हां.
जिसमें 14 कषाय नहीं हो, भाव कर्म द्रव्य कर्म के 10 भावों का स्मरण न हो.
हम्म.
भावकर्म द्रव्यकर्माचे 10 भाव कुठले?
काय?
भावकर्म द्रव्यकर्म के 10 भावों का स्मरण न हो. 5 इंद्रियांच्या विषयी 5 घ्यायचे असतील, बरोबर, असं त्याच्यात बहुतेक भाव, कारण आता भोगाच्या विषयी चालली आहे ना
हम्म. हम्म.
हां.
विवेचना. तर 5 प्रकारच्या इंद्रियांच्या द्वारे जे ज्ञान होणार त्याच्यासाठी निमित्त
हम्म.
त्याचे विषय विषय.
असतात 5 कर्मांचा क्षयोपशम.
हो.
थांबा, नाही विषयाकडे नाही, त्यांना पहिल्यांदा द्रव्यकर्म आणि भावकर्माचे 10 भाव सांगायचे आहेत.
हम्म.
बरं.
हम्म.
तर हे असेल असं वाटतंय, बघू पुढं काय घेतलंय का. म्हणजे 5 प्रकारचे भावकर्म कुठले? स्पर्शनेंद्रियावरण, रसनेंद्रियावरण, ज्ञानावरणाचे हे क्षयोपशम आहेत.
हम्म. हम्म. ज्ञानावरण.
त्याच्याद्वारे ज्ञान होण्यामध्ये त्या प्रकारच्या कर्मांचा क्षयोपशम आवश्यक असतो.
हम्म. हम्म.
मग 2 प्रकारचे कर्म, माझे भाव आहेत ते भावकर्म आणि पौद्गलिक आहेत ते द्रव्यकर्म.
हम्म. द्रव्यकर्म.
मग असे भावकर्म आणि द्रव्यकर्माच्या 10 भावांचं स्मरण न व्हायला पाहिजे.
हम्म.
असंच घ्यायचं ना मग?
ते पाच इंद्रिय आणि त्याचे विषय असे.
म्हणजे भावकर्म म्हणजे त्यांना घ्यायचं असेल रागद्वेषादी परिणाम जे काय तुम्ही त्या इंद्रियांच्या द्वारे जाणत असताना जे भाव होतात ते भावकर्म.
हां.
आणि द्रव्यकर्म म्हणजे त्यांच्यासाठी काय म्हणायचं त्याचं पौद्गलिक जे आवरण आहे ज्याच्या निमित्तात ते भाव होतात.
हां. निमित्त. हां.
हम्म.
जसं आत्ता मला मतिज्ञान होण्यासाठी निमित्त कोण आहे? मतिज्ञानावरण कर्माचा द्रव्यकर्माचा क्षयोपशम आणि तशा भावकर्माचा क्षयोपशम, हे दोन
हम्म. हम्म.
दोन्ही पण लागतात हो ना.
कारणं घेतो. मग तसंच त्यांना इथं सांगायचं असेल, मी कुठल्याही विषय भोग भोगत असताना तिथं जे काय मला सुख दुःख झालं, जे काय आनंद झाला, जे रागद्वेष झाले, ते सगळे भावकर्म झाले.
हम्म.
आणि द्रव्यकर्म म्हणजे त्याच्यासाठी निमित्त असणारे ते पौद्गलिक जड द्रव्यकर्म.
तेच म्हणून तर पाच इंद्रियामध्ये ते भाव करून घेतलेले हो.
क्षयोपशम तेच की मग जे पाच इंद्रियांच्या द्वारे जाणणार आहे त्याच्यासाठी आवश्यक असणारा क्षयोपशम त्याला म्हणायचं भावकर्म.
अक्षरशः घेतला.
हम्म.
आणि द्रव्यकर्म म्हणजे त्याच्यासाठी जे कारण असणारे ते पौद्गलिक.
इंद्रिय ज्ञानच घ्यायचं इंद्रिय म्हणजे ते भाव कर्म.
इंद्रिय ज्ञान म्हणजे क्षयोपशम ज्ञान आणि मग द्रव्यकर्म म्हणजे घ्यायचं जड पौद्गलिक.
हां. हां.
तसंच लावलं. 10 भावों का स्मरण न हो, बंध मोक्ष की चाहत, प्रतीक्षा, उपेक्षा रूप भाव भी न हो, समाज, गुरु, राजभय, प्रतिज्ञा भंग या निभाने के विकल्पों से पार, आनंदमय दशा में पंचेंद्रिय एवं मन के विषयों से स्वाभाविक विरक्ति होती है. इसमें वस्त्र पहनना, धोना, झाड़ना, बुहारना तो दूर, कोई शुभ भाव से भी निरपेक्ष परिणति अद्भुत आनंद प्रदान करती है.
होय.
असं सांगतायत ते. अजून त्याचा विस्तार नंतर बघू. हो.